A E I U E oi oi amma.
चौकातनं तुम्ही जर आत येणार असेल, दत्त चौकातनं तुम्ही आत आला की बरोबर मेन पेठ धरायची, आझाद चौक, रविवार पेठ. आपल्या शेजारी बाबासाहेब देशमुख बँक आहे, समोर जय हिंद पाटणकर कापड्याचं खादी भंडार, खादी कापडचं दुकान आहे ज्याचं नाव आहे जय हिंद पाटणकर. आमची कुठेही शाखा नाही, ही नेहमी मी वारंवार सांगत आलेलो आहे. 9545625913 ही आपला मोबाईल क्रमांक.
नमस्कार नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? मी एकदम मजेमध्ये. तुम्ही कसे आहात? कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ खास आहे बरं का. 99 रुपयेपासून स्टार्टिंगचे मंगळसूत्र, परत एकदा, परत एकदा वेगळ्या डिझाईन, खास व्हिडिओ शूट खास तुमच्या पसंतीसाठी. तुम्हाला आवडेल अशा पद्धतीचा व्हिडिओ शूट, तुम्हाला आवडेल अशा पद्धतीची डिझायनिंग. 99 रुपयापासून 220 रुपयेपर्यंतचे टोटली डिझाईन ह्या व्हिडिओमध्ये येते. शेवटपर्यंत बघा. प्रत्येक पीसचा रेट फोटो वाईज तुम्हाला दिसणार आहे, पण डिझाईन अजून पाहून घ्या, कारण ह्या डिझाईन तुम्हाला नंतर पाहायला मिळणार नाहीत. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपवरती पाठवायचं, बाकी डिटेलिंग तुम्हाला व्हॉट्सअपवरती दिली जाईल. क्वालिटी काय असेल, क्वालिटीची गुणवत्ता काय असेल, क्वालिटी कशी असेल, क्वालिटी टिकेल का, हा प्रश्न असेल व्हिडिओ पाहता पाहता. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की क्वालिटी जी आहे ती लॅमिनेट कोटिंग मायक्रो पॉलिशची आहे. आता कलर कसा टिकेल हा एक तुमच्या मनात एक संभ्रम असेल. बाबा हा 99 रुपयाला देतोय, 99 दिवस तर चालेल का? चालणार, 100% चालणार. 3 महिने, 4 महिने, 6 महिने, काय काहींची उष्णता कमी असेल तर त्यांच्यासाठी 9 महिने, 12 महिने, पण मिनिमम 3 महिने तर हा पीस चालणार. म्हणजे 99 रुपये 90 दिवसासाठी तुमचे फिटले. उत्तम दर्जाची क्वालिटी. कोणाला वाटी हवी असेल, नको असेल, तिथं पेंडल लावता येते. समजा आपल्या मुस्लिम बहिणी असेल, त्यांना वाटी चालत नाही, तर अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रकारचे डिझाईन. आता हे मी बघा झाडाला असं लटकिवलं मंगळसूत्र, त्याला सुद्धा आवडलं, त्यानं सुद्धा ती घालून बघितलं, त्यानं जिद्द केली, मला अजून एक मंगळसूत्र हवं आहे, त्याने मग दुसरं घातलं. तशाच पद्धतीचं 99 रुपयाचे तुम्ही सुद्धा सोमवारी एक, मंगळवारी एक, बुधवारी एक, ऑफिसला जाताना, लोकलला जाताना, ट्रेननं जाताना, बसनं जाताना, पायी जाताना, प्रत्येक ठिकाणी सोन्याचं मंगळसूत्र घालून जायचं नाही बरं का. आता 63,000 सोन्याचा भाव झालेला आहे.
63,000 सोन्याचा भाव झालेला एका तोळ्याला. मिनिमम 5 ग्रॅमचं जर मंगळसूत्र तुमच्या गळ्यात असेल तर 35,000 रुपयेचं नुकसान होईल तुमचं जर चोरीला गेलं तर. 99 रुपयेचं मंगळसूत्र 3 महिने, 3 महिने, 6 महिने, 9 महिने, 12 महिने, म्हणजे वर्षाचे 4 मंगळसूत्र जातील, फक्त 400 रुपये जाणार. पण 35,000चं मंगळसूत्र चोरीला गेलं तर भीती, परत बनवता येईल का? तर अशा उत्तम दर्जाची क्वालिटीसाठी सबस्क्राईब करून टाका बरं का आत्ताच, कारण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, शॉपवरती येता, दादा तुमचे व्हिडिओ येत नाही, ती मिसेस पशी बोललं जातं, सरचे व्हिडिओ आता येत नाही ती पहिल्यासारखे. व्हिडिओ नेहमीच असतात आपले, वेगवेगळे अँगलने शूट केले जातात, वेगवेगळे दागिने येतात, रिपीट दागिने आले की त्याला आपण शूट करत नाही. तुम्ही सबस्क्राईब केलेलं असेल, बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवलेली असेल तर तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन येते, मग तुम्हाला व्हिडिओही दिसणार. व्हिडिओ दिसले तर तुम्ही पाहणार, पाहिले की तुम्ही सबस्क्राईब करणार, सबस्क्राईब केलेलं नसेल तर. आणि कधीही समजा तुम्ही मोबाईल चेंज करता, ईमेल ID जर तुम्ही तुमची जुनी नाही टाकली तर परत नवीन चॅनल सबस्क्राईब करावा लागतो. त्यासाठी Baba Jewellery ह्या चॅनलला सर्च करायचं, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब बटन ऑलमध्ये दाबायचं. ह्या गोष्टीसाठी व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका, कारण तुम्ही मंगळसूत्र में इतना ना बहक जाना की लाईक करना ही भूल जाओ आप. आता हे बघा, खाली मोत्याचा पॅन्डल, वरती पोत. आता हे बघा वाटी, मागं पीस, प्रत्येकाचा रेट दिसणार आहे तुम्हाला. हा व्हिडिओ संपूर्ण बघितला की तुम्हाला प्रत्येक पीसचा रेट कळणार आहे, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर. परत मला व्हॉट्सअपवरती ह्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा, त्याचा रेट सांगा का, तुम्हाला मी व्हिडिओमध्येच रेट सांगणार आहे. जेवढे पीस दाखवतोय आधी दाखवतोय, कारण कसं आहे प्रत्येकाचा रेट सांगण्यापेक्षा तुम्हाला डिटेलिंगमध्ये रेट सांगणार. ह्या पीसचा रेट फोटोसहित तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आता हा बघा, हा सुद्धा सुंदर पीस आहे, नाईस चेन म्हणले जाते ह्याला, उत्तम दर्जाची क्वालिटी. हा सुद्धा उत्तम दर्जाची, तुम्ही लोकलला जीन्सवरती, टॉपवरती, टी शर्टवरती सुद्धा घालू शकता, साडीवरती सुद्धा घालू शकता ताई, काय हरकत नाही. नाहीतर जी टी शर्ट टॉप घालत नाही ती ताई म्हणतील आम्ही काय घालायचं मग, तुम्हीही घालू शकता ताई, पण टी शर्ट टॉपवाल्यांना पण ऑप्शन आहे, घालू शकतात. मुंबई, ठाणे, पालघर, पुणे जेवढे मोठे मेट्रो सिटी असतात, नाशिक, नागपूर, त्या ठिकाणी चोरीची नेहमीच भीती राहते.
तर चोरीची भीती आपण बोलत होतो त्या गोष्टीवरती. हल्ली कसं झालंय, चोरीचा प्रकार लय वाढली ती. पूर्वी घरातनी दरोडे पडायचे, फ्रीज, TV, VCR न्यायचे. आता सोनं कोण घरी ठेवत नाही, लॉकरमध्ये ठेवतं किंवा सोनं नाही लोकांच्याकडं. तर त्यासाठी माणूस आता रस्त्यावरती आया बहिणी दिसल्या की त्यांच्या गळ्यातनी हात घालतात, वळतात. आता बघा, बोलल्याप्रमाणे आले का नाही रेटसोबत पीस, पीससोबत रेट, दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगत होतो. तुम्ही थांबा. काही लोक व्हिडिओ सोडून गेले गेले तर जाऊन द्या, काय हरकत नाही आपल्याला. तुम्ही तर कंटिन्यू जी पाहताय, ज्यांना हवे आहे त्यांनी कराडमध्ये या किंवा ऑनलाईन या किंवा ऑफलाईन या, कशाही पद्धतीने या, पण तुम्ही टिकला, तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला. मी खरंच पाय लागू त्या ताईंचे की तुम्ही ह्या व्हिडिओला इथंपर्यंत पाहिला. माझा आवाज, माझे वस्तूला तुम्ही मान पान किंमत दिली, क्वालिटीला किंमत दिली, क्वालिटी तुम्हाला पाहावीशी वाटली, त्याबद्दल मनापासून मी तुमचा धन्यवाद करतो. आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही नेहमीच छानपैकी ह्या व्हिडिओला शेअर करा. तुमचे रिलेटिव्ह असू, जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला व्हायरल केला पाहिजे तुम्ही, कारण इतक्या कमी किमतीमध्ये अशा पद्धतीची क्वालिटी खूप कमी भेटती. मीच व्हिडिओ बनवले होते 99 रुपयेचं, त्याला 6 लाख व्ह्यूज होते. ह्या व्हिडिओला कमीत कमी 2 लाख व्ह्यूज तर देचाल तुम्ही अशी अपेक्षा करतो, आशा बाळगतो. आणि जाता जाता एक विनंती करतो की अजूनसुद्धा जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन साईडला असते, तिथं बेल आयकनची घंटी असते, त्याला ऑलमध्ये वाजवा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. लाईव्ह ऑफर, समजा एखादा पीस 1700 रुपयाचा असेल तर लाईव्हमध्ये तोच पीस 1200-1300 रुपयाला मिळतो, 400-500 रुपयाचा फायदा. तर ह्या प्रॉफिटसाठी नेहमीच आपल्या चॅनलवरती कंटिन्यू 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 राहा अनुपमाच्या स्टाईलमध्ये. Thank you, thank you, thank you. Subscribe, subscribe, subscribe. भेटूया नंतर नवीन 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 व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.